ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
MSEDCL मध्ये काम करत असताना ह्या आउटसोर्सिंगच्या माणसाचं कुठंही स्थान या पुनर्रचनेमध्ये दिसून येताना दिसत नाही आहे. पुन्हा म्हणजे जवळजवळ एक 20-25 हजार लोक पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं गेलं तर 20-25 हजार लोकांचा संसार उघड्यावर येणार आहे त्याच्यामुळे.
ही पुनर्रचना रद्द नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार?
आता सध्याला तर आम्ही लाक्षणिक 72 तासाचा संप पुकारलेला आहे. जर प्रशासनाला यातून काही अर्थबोध झाला किंवा त्यांना चांगली सुदबुद्धी झाली तर हा संप त्यांनी पुनर्रचना करायचं टाळून देतील. आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, हे 2005 साली पण हे पुनर्रचना करण्याचा प्रयत्न केला गेला होता, 2010 साली पण पुनर्रचना करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि 2020 साली पण या पुनर्रचना करण्याचा प्रयत्न केला गेला होता. परंतु ही पुनर्रचना जी आहे ही पुनर्रचना पूर्णपणे फेल ठरलेली आहे आणि त्याच्यामुळं कंपनीला किती नुकसान झाले, काय नुकसान झाले हे प्रशासन सांगायला तयार नाही या पुनर्रचनेमुळे. म्हणून आज ही पुनर्रचना करू नये, परत एकदा त्यांनी तसा डाव साधलेला आहे आणि पुनर्रचना करण्याच्या माध्यमातून पॅरलल लायसन्सीला यांनी याच्यामध्ये घेऊन येणार आहेत आणि प्रायव्हेटायझेशनचा यांनी घाट घातलेला आहे असं आम्हाला वाटते. म्हणून कृती समितीच्या माध्यमातून आम्ही हा संप करतो.
आहेत त्यांच्यावर ताण जास्त वाढत असल्याचे दिसून येत आहे आणि हा त्रास वाढल्यामुळे आणि इतर कर्मचाऱ्यांची कपात केल्यामुळे पूर्ण सिस्टीम बिघडण्याचा धोका उद्भवलेला आहे. त्यामुळे आम्ही हा 72 तासांचा लाक्षणिक संप करत आहोत.
जिल्ह्यातील किती कर्मचारी अधिकारी सहभागी झालेले आहेत आणि कृती समिती किती संघटना आहेत?
कृती समितीमध्ये 8 ते 9 संघटना यामध्ये आहेत आणि त्यामध्ये सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन, तसेच कामगार महासंघ, वर्कर्स फेडरेशन या मोठ्या संघटना या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि जिल्ह्यामध्ये तसं पाहता तर जवळपास 1200 कर्मचारी या आंदोलनात उतरलेले आहेत.